नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे सिंह राशीचे दैनिक राशी भविष्य 8 फेब्रुवारी 2025 वार शनिवार. कसा असेल आजचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे सिंह राशीचा आजचा दिवस कसा जाणार आहे, सिंह राशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, ही वेळ अनुकूल आहे. तुमचे काम व्यवस्थितपणे आज पूर्ण होईल. दिवसाच्या सुरुवातीला विशिष्ट काम करण्यासाठी रणनीती ठरवा. घरातील सुखसोयींसाठी खरेदी करताना तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदी वेळ आज घालवू शकतात. जर वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित काही प्रकरण चालू असेल तर समस्या कायम राहील. नकारात्मक लोकांपासून दूर राहा, कारण ते तुमच्या मनावर परिणाम करू शकतात. काहीतरी अनुचित घटण्याची भीती कायम राहील. तुमचे मनोबल उंच ठेवा. व्यावसायिक कामे सुरू राहतील. प्रतिकूल परिस्थितीत घाबरून जाण्याऐवजी उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. कर्मचाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. बाजारात तुमची चांगली प्रतिमा असेल. कोणत्याही प्रकारच्या भागीदारी कराराला अंतिम स्वरूप देऊ नका. वैवाहिक संबंध गोड राहतील. वडीलधाऱ्यांच्या मदतीने घरातील व्यवस्था चांगली राहील. प्रेमसंबंधांमध्ये कोणताही निर्णय विचारपूर्वकच घ्या. अनियमित दिनचर्या आणि खाण्याच्या सवयींमुळे बिघाड होऊ शकतो, पोट बिघडू शकते, म्हणून आरोग्याबाबत महत्त्व आहे, काळजी घ्या. आज तुम्हाला परिस्थिती पुन्हा समजून घेण्याची गरज आहे. बदलाची तयारी करण्याची वेळ आलेली आहे. यासाठी तुम्हाला त्याग करावा लागेल आणि धीर धरावा लागेल. तुमचा दृष्टिकोन बदलल्याने तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. जर तुम्ही एखाद्या गोष्टीत अडकला असाल तर परिस्थितीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. अडकलेल्या योजनेचा किंवा निर्णयांचा पुनर्विचार करावा लागू शकतो. सहकाऱ्यांसोबत किंवा बॉससोबत तणाव वाढू शकतो. हे सोडवण्यासाठी तुम्हाला शहाणपणाने आणि संयमाने वागावे लागेल. तुम्हाला तुमच्या नात्यात पुनर्मूल्यांकन करण्याची संधी मिळेल. तुमचे विचार आणि भावना स्पष्ट करण्याची वेळ आलेली आहे. जर तुम्हाला एखाद्या नात्यात अनिश्चितता किंवा अंतर वाटत असेल तर त्याला एक नवीन दृष्टिकोन देण्याची वेळ आलेली आहे. शारीरिक थकवा आणि मानसिक ताण वाढू शकतो. मानसिक शांतीसाठी ध्यान किंवा योग फायदेशीर ठरू शकतो. कामाचा ताण टाळण्यासाठी स्वतःला मानसिक आणि शारीरिक विश्रांती देणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, हे होते सिंह राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.